नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Atpadi panchayat समितीला अ वर्गाचा दर्जा प्राप्त झाला असून शेतकरी, व्यापारी वर्ग आणि मार्केट कमिटी प्रशासन यांनी समाधान व्यक्त केले. आटपाडी पंचायत समितीच्या निवडणुकीत मागील वर्षी सत्तांतर झाले. जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीत सत्ता आली. युवक नेतृत्व संतोष पुजारी यांची मार्केट कमिटीच्या पदी सभापती म्हणून निवड झाली. मार्केट कमिटी प्रशासनाने व्यापारी, शेतकरी यांच्या हिताचे अनेक निर्णय घेऊन विविध उपक्रम राबवत मार्केट कमिटी प्रशासनाचे कार्य प्रगतीपथाचे आहे. याची दखल घेत महाराष्ट्र राज्य खरेदी विक्री कार्यालय यांच्या आदेशाने जिल्हा उपनिबंधक कार्यालयातून मार्केट कमिटीला अ वर्गाचा दर्जा मिळाला आहे. यावेळी मार्केट कमिटी सभापती संतोष पुजारी म्हणाले, यापुढेही मार्केट कमिटीचे कार्य सर्वांच्या सहकार्याने प्रगतीपथाचे करून मार्केट कमिटी अग्रेसर ठेवण्यासाठी प्रयत्न करू, असे सभापती संतोष पुजारी म्हणाले. यावेळी सचिव शशिकांत शिंदे, सर्व आजी माजी संचालक, व्यापारी व सर्व शेतकरी बंधू प्रामुख्याने उपस्थित होते. Vikram Bhise, seven star news, Atpadi.